अकॅडमी जॉईन करायची होती म्हणून तो मला बोलला की मला भेट, तुला मी पैसे देतो म्हणून. आणि मला तो बोईसरला घेऊन गेला. बोईसरला घेऊन गेल्यावर त्यांनी माझ्यासोबत शारीरिक संबंध केले आणि मी त्याला बोलले, मला घरी नेऊन सोड. मग त्यांनी मला अर्ध्या रस्त्यात सोडलं आणि त्यांनी मला एक कॅडबरी घेऊन दिली, एक बिसलेरी घेऊन दिली, एक थम्सअप घेऊन दिलं. एका इकोत मला त्यांनी बसवून दिलं. इकोत बसल्यानंतर मी ते थोडं थोडं सर्व खाल्ले, थंडा पेले, पाणी पेले, अजून कॅडबरीसुद्धा खाल्ली. त्याच्यानंतर माझे डोले एकदम मिटले, मग मी झोपले. आणि झोपल्यानंतर जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी जिथे बायांची विक्री करतात त्या ठिकाणावर होते. वेश्या व्यवसायाचा धंदा करतात तिथं मी होते. माझे डोळे उघडल्यानंतर मी आजूबाजूला बघितलं की मी कुठं आले म्हणून. मी विचारात पडले की हे मी कुठं आले. मग मला थोडं थोडं समजलं तिथलं की मी कोणत्या तरी वाईट मार्गाला आलेली आहे असं. मग मी तिथल्या बायांना विचारले, हे काय आहे असं तसं. मग त्या मला बोलल्या की आता तुला इथंच राहायचं आहे असं तसं. मग मी रडायला लागले की मला इथं नाही राहायचं, मला घरी जायचं आहे असं तसं म्हणून त्यांनी मला मारहाण केली. त्याच्यानंतर मी तिथं 2 महिने राहिली आणि तिथून माझी विक्री केली एका माणसाने आणि तो मला त्याच्या घरी घेऊन गेला आणि त्याने माझ्यासोबत बलजबरीने लग्न केलं. मी त्यांच्या घरून पळण्याचा प्रयत्न केला, पण मला नाशिक येथे त्याने पकडला आणि तो मला परत घेऊन गेला. घरी घेऊन गेल्यानंतर त्याने मला मारहाण केली. मग मी पण, तरी पण मी प्रयत्न केलाच होता की मला घरी जायचंच, मला इथं नाही राहायचं. मी खूप प्रयत्न केला आणि एक दिवशी मी रडायचे की मला घरी जायचंय. मला बोलायचे, तू असं का करते, असं पळून का जाते? मग मी बोलायचे, मला घरी जायचंय, मला जायचंच आहे. मग ते मला बोलले की जा, पण तुला पोरं झाल्यानंतर जा तू, असं मला बोलले ते. त्याच्यानंतर एक दिवशी घरी कोणच नव्हतं, मग मी तिथून पळून आले. पळून आल्यानंतर मला अर्ध्या रस्त्यात एक टेम्पो भेटली. मी टेम्पोला बसले आणि अकोल्यात पोहोचले. अकोल्यात पोहोचले, मग तिथून पण मी थोडं चालून अकोल्याच्या बसस्टँडवर गेले. अकोल्याच्या बसस्टँडवर गेल्यानंतर मला सिन्नर बस भेटली. सिन्नर बसमध्ये मी बसल्यानंतर सिन्नरला जाऊन उतरल्यावर मला जव्हार डहाणू बस भेटली. मी जव्हारला उतरले. जव्हारवरून मला पालघर बस भेटली. मग मी माझ्या घरी आले.
माणसाला बसून
मध्ये पण जाऊन व्हिडिओ काढू.
हे बसा.
तुम्हाला घाबरवलं, गुन्हा दाखल करणार तसंच त्या महिलेला घाबरवलेलं.
एक मिनिट शांत बसा. ऐका, आता काय होतंय आपण बघू. तो आपल्या समोरच आहे ना, आता शांत बसा, काही बोलू नका, तिकडे शांत बसा. काय होतंय ते बघू.
आपण मग आरोप आहे ना, गोडी गुलाबी अर्ध्या ओढून तिच्या
ऐका. हे बघा, ऐका. शांत बसा, एक मिनिट, ऐका, ऐका, हे बघा. जर ऐका, जर आरोपीला पाठीशी घालण्याचं काम केलं तर आपण काय, आपण ऐका.
पोरगी आली ना, तक्रार घेतली.
पण आता ऐका, ॲट्रॉसिटी आहे, पोलिसांना सुद्धा सह आरोपी करून सध्या शांत बसा, शांत बसा.
बसा, 2 मिनिटं बसा. बसा, बसा, बसा.